एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Class twelfth च्या सहकारच्या व्हिडिओमध्ये. तर या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत महत्त्वाचे प्रश्न दोन हजार पंचवीस साठी बोर्डाला येणारे. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक आठ, पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तरे लिहा. आठ गुणांसाठीचा एक प्रश्न येतो, ते आठ गुणांसाठीचे महत्त्वाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला हा पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला मिळतीलच. त्याचबरोबर आपण डिस्कस करणार प्रत्येक प्रश्न, त्याचं उत्तर कसं लिहायचं ते वगैरे. तर प्रश्न क्रमांक एक आहे, तीन स्टार म्हणजे फुल चान्सेस येण्याची, कारण का प्रत्येक वेळा रिपीट झालेला क्वेश्चन आहे हा. तर व्यवस्थापन समितीचे कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा. तर पहिले उत्तर लिहिताना याची प्रस्तावना करायची की व्यवस्थापन समिती म्हणजे काय, त्याचा अर्थ, नंतर त्याची रचना आणि नंतर एक डायग्राम काढायची, मधात लिहायचं व्यवस्थापन समितीचे कार्य, आजूबाजूला ॲरो करून त्याचे कार्य स्पष्ट करायचे आणि मग प्रत्येक कार्याचं एक एक पॉईंट घेऊन पॅराग्राफ वाईज विश्लेषण करायचं. याला मिळतात आठपैकी आठ गुण जेव्हा आपण असं करेल तेव्हा. टॉपरच्या व्हिडिओ जे आन्सर शीटची व्हिडिओ आहे बोर्ड एक्झामची, त्यामध्ये मी सांगितलं की कसं लिहायचं असतं. प्रश्न क्रमांक दोन आहे, सहकारी संस्थेचे भांडवल उभारण्याच्या विविध साधने. तर सहकारी संस्थेचे जे भांडवल आहे कॅपिटल, ते उभारण्यासाठी दोन साधने असतात, एक बाह्य आणि अंतर्गत. तर ते दोन्ही स्पष्ट करायचे आहे, किंवा एक तर अंतर्गत येऊ शकते किंवा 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 बाह्य विचारते, त्यामुळे दोन्ही पण करून जा प्रिपरेशन. प्रश्न क्रमांक तीन आहे, सहकारी संस्थेच्या सभा म्हणजे काय. आता सहकारी संस्थेची सभा म्हणजे काय आणि सभा म्हणजे काय स्पष्ट केलं की सभेचे विविध विविध स्पष्ट करा. सब सभांचे विविध प्रकार, जे काही सभेचे विविध प्रकार आहे ते प्रकाराची डायग्राम काढून प्रत्येक सभाचे प्रकार स्पष्ट करायचे आहे. नंतर क्वेश्चन नंबर चार आहे, सहकारी संस्थांची वैधानिक पुस्तके कोणती ते सांगायचं आहे आणि ते सविस्तर स्पष्ट करायचे आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, व्यवस्थापन समितीचे अधिकार आणि त्याची जबाबदारी सविस्तरपणे लिहा. तर व्यवस्थापन समितीची व्याख्या करा, नंतर तिचे अधिकार स्पष्ट करा, नंतर तिचे जबाबदाऱ्या स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक आठ, सचिवाची व्याख्या सांगून, सचिव म्हणजे काय ते सांगून त्याचे जे काही सचिव बनण्यासाठीचे आदर्श गुण आहे ते आदर्श गुण स्पष्ट करायचे आहेत. नववा प्रश्न आहे, अध्यक्षांचे अधिकार आणि अध्यक्ष जो असतो त्याचे अधिकार, त्याची जबाबदारी सविस्तर स्पष्ट करा. आणि सर्वात लास्ट जो प्रश्न आहे आठ गुणांसाठी तो म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ. हा महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा खूप महत्त्वाचा आहे, यावर कुठेही प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे हे सगळ्यांनी करून जायचे. तर आपण एक वेळा रिवाईज करू की कोणकोणते प्रश्न येणार आहे बोर्ड एक्झामला दोन हजार पंचवीसला. व्यवस्थापन समितीचे कार्य, नंतर सहकारी संस्थेचं भांडवल उभारण्याचे सोर्सेस म्हणजेच साधने, तिसरा, सहकारी संस्थेची सभा म्हणजे काय आणि सभेचे प्रकार. सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके स्पष्ट करा. व्यवस्थापन समितीचे अधिकार आणि जबाबदारी स्पष्ट करा. सचिवाची व्याख्या सांगा आणि सचिवाची व्याख्या सांगून त्याचे आदर्शासाठी गुण सांगा. अध्यक्षाचे अधिकार आणि अध्यक्षाच्या जबाबदाऱ्या आणि महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ. हे सर्व दोन हजार पंचवीससाठी येणारे क्वेश्चन आहे, अपेक्षित क्वेश्चन आहे. यातूनच प्रश्न येईल, शंभर टक्के गॅरंटी देतो, यातूनच प्रश्न येईल. हा पी डी एफ कुठे मिळेल sir? Telegram channel S R tutorial आणि व्हॉट्सअप चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे त्यावर हे पी डी एफ तुम्हाला अपलोड होतील. त्याचबरोबर हँड रिटर्न इम्पॉर्टंट इकॉनॉमिक्सचे नोट्ससुद्धा त्यावर अपलोड होत आहे. तर धन्यवाद, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच.